दोन्ही डोळे जखमी होते, डोळ्यांमधून रक्त येत होते, तोंडातून रक्त वाहत होते, पूर्ण चेहऱ्यावर घाव होते, होठ फाटलेले होते, मानेची हड्डी तुटलेली होती, बोटांची नखे जखमी होती, पोटावर घावाचे निशाण होते, प्रायव्हेट पार्टमधून देखील रक्त वाहत होते. फक्त एवढंच नाही तर कोलकातामधील R G Kar medical college and हॉस्पिटलमधील ट्रेनी डॉक्टरला आरोपी संजय रॉयने यापेक्षाही जास्त जखमा दिल्या आहेत, ज्यांचा खुलासा ट्रेनी डॉक्टरच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये झाला आहे. एवढ्याच जखमांबद्दल ऐकून आपल्या अंगावर काटा येतो, तर विचार करा ज्या ट्रेनी डॉक्टरसोबत हे कृत्य घडले तिची अवस्था काय असेल, काय म्हणला असेल त्या स्त्रीचा जीव. त्या पीडित व्यक्तीची प्रत्येक जखम, प्रत्येक घावाचा विचार केला तर तिच्यावर काय परिस्थिती उद्भवली असेल याचा विचार करून प्रत्येकाच्या डोळ्यात नक्कीच पाणी येईल. आठ आणि नऊ ऑगस्टच्या दरम्यान R G Kar medical college and हॉस्पिटलमध्ये एक ट्रेनी डॉक्टरचा रेप करून तिची हत्या करण्यात आली आहे. त्या पीडितेची पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आली व त्या रिपोर्टमध्ये काय काय समोर आले ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. आरोपी संजय रॉयने त्या ट्रेनी डॉक्टरबरोबर ज्या प्रकारे वागला त्यामध्ये त्याने सर्वच हद्द पार करून टाकले आहेत. आठ आणि नऊ ऑगस्ट दरम्यान जवळजवळ एक वाजताच्या सुमारास आरोपी संजय रॉय हॉस्पिटलमध्ये येतो. त्यावेळेस त्याने खूप दारू पिलेली होती आणि अश्लील व्हिडिओ देखील पाहिले होते. पहाटे जवळजवळ चार वाजता दारूच्या नशेत धुंद झालेला रॉय सेमिनार हॉलमध्ये जातो. तेव्हा त्याने ट्रेनी डॉक्टरला झोपलेले पाहिले. तेव्हा संजय रॉयने त्या डॉक्टरचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु डॉक्टर त्यावेळी जागी झाली व स्वतःला त्या आरोपीपासून वाचवण्याचा प्रयत्न करते, पण संजय रॉय त्या डॉक्टरवर भारी पडत होता. दारूच्या नशेत धुंद असलेला संजय रॉय आता हैवानच बनला होता. त्या ज्युनियर डॉक्टरची पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आली आहे, ज्यामध्ये प्रत्येक जखमेचा हिशोब स्पष्ट दिला असून त्या रिपोर्टनुसार ज्युनियर डॉक्टरच्या शरीरावर जेवढ्या पण जखमा होत्या त्या जखमा डॉक्टरला स्वतःचा बचाव करताना भेटल्या. या बचावाच्या प्रयत्नामध्ये तिच्या चष्म्याचा काच तुटला होता, कारण त्या आरोपीने तिच्या चष्म्यावर बुक्क्या मारल्या होत्या, ज्यामध्ये तिच्या चष्म्याचे तुकडे होऊन तिच्या डोळ्यामध्ये घुसले होते. यामुळे तिच्या दोन्ही डोळ्यातून रक्त येत होते. तिचे डोळे फाटले होते. तिला भयानक त्रास व वेदना होत होत्या. तिला समोरचं काहीच दिसत नव्हते, तरी तिचा संघर्ष चालूच होता. तिच्या नाकावर जे घाव होते ते तेव्हा लागले जेव्हा आरोपी तिच्यावर नियंत्रण मिळवण्याच्या प्रयत्नात होता.
ट्रेनी डॉक्टरने स्वतःच्या बचावासाठी स्वतःच्या नखांचा वापर केला, परंतु संजय रॉयने तिच्या उजव्या हातातील रिंग फिंगर तोडली. या संघर्षामध्ये पीडितेच्या दोन्ही हातांची बोटांची नखे जखमी झाली होती. ट्रेनी डॉक्टर घायल होऊन पण स्वतःला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत होती. भयानक वेदनांमुळे काही वेळानंतर तिची शुद्ध हरपली. मला सांगायला खूप वाईट वाटतंय, पण माझं सांगणं आणि तुमचं ऐकणं खूप महत्त्वाचं आहे. डॉक्टरच्या पायाला एवढं स्ट्रेच केलं गेलं की तिची हिप बोन तुटली होती आणि यामुळे डॉक्टरच्या वजायनल पार्टमधून खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत होता. डॉक्टरची डेड बॉडी अंगावर काटा येईल अशा अवस्थेत मिळाली आणि डॉक्टरची ही अवस्था माणुसकीवर प्रश्न निर्माण करणारी होती. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये हे पण सांगितलं गेलं की हे सगळं डॉक्टरसोबत तिच्या जीव जाण्या अगोदर केलं होतं. ट्रेनी डॉक्टर आरडाओरडा करू नये म्हणून संजय रॉयने तिचं तोंड दाबलं होतं. नशेमध्ये असणाऱ्या संजय रॉयला हे देखील कळालं नाही की केव्हा त्याचा हात तोंडावरून सरकून गळ्यावर आला आणि केव्हा त्याचा नशेमध्ये असणाऱ्या संजयला हे देखील कळालं नाही की केव्हा त्याचा हात तोंडावरून सरकून गळ्यावर आला आणि केव्हा त्याने तिचा गळा दाबला. पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार ट्रेनी डॉक्टरचा जीव गळा दाबल्यामुळे गेला आहे. रेप केल्यानंतर आरोपीने दोन वेळेस पीडितेचा गळा दाबला. यासाठी की ती जिवंत राहण्याचा कसलाही चान्स राहू नये. चाळीस मिनिटांमध्ये संजय रॉयने हे सगळे कृत्य केले. संजय रॉय ज्यावेळेस हॉस्पिटलमधून बाहेर येत होता त्यावेळेस सकाळचे चार वाजून सदतीस मिनिट झाले होते. त्यानंतर तो बाहेर आला आणि कोलकाता पोलीस बॅरकमध्ये गेला आणि पहिले आपल्या अंगावरील कपडे धुतले, सर्व रक्ताचे डाग आणि सगळे पुरावे नष्ट केले आणि आंघोळ करून तो झोपला. नंतर नऊ ऑगस्टच्या सकाळी आठ वाजता जेव्हा हॉस्पिटलमधील सर्व स्टाफ सेमिनार रूममध्ये पोहोचला तेव्हा त्यांना ट्रेनी डॉक्टरची डेड बॉडी तिथं भेटली. फक्त एवढंच नाही तर पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये अजून एका गोष्टीचा खुलासा झाला, ते म्हणजे ट्रेनी डॉक्टरच्या बॉडीमध्ये एकशे एकावन्न ग्राम वीर्य भेटले आहे. सर्वसाधारणपणे इतकं वीर्य एका पुरुषामध्ये असणे अशक्यच आहे. पीडितेची सोबती डॉक्टरचं पण हेच म्हणणं आहे की संजय रॉयसोबत आणखीन काही जण यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. ट्रेनी डॉक्टरची उंची आणि शरीर असे होते की संजय रॉय तिच्यावर एकटा भारी पडणे शक्य नाही आणि एकट्याने तिच्यावर नियंत्रण मिळवणं कठीण आहे. या दोन्ही गोष्टींमुळे सर्व भारत देशाला शंका वाटत आहे की पीडितेचा रेप फक्त संजय रॉयने केला. सर्वांना असेच वाटते की डॉक्टरचा नक्कीच गँगरेप झाला आहे.
सध्या वीर्य सॅम्पलची तपासणी सुरू आहे. तपासणीचा रिपोर्ट भेटल्यानंतर समजेल की नेमकं या प्रकरणामध्ये किती जण इन्व्हॉल्व्ह आहेत, हा गँगरेप आहे की नाही. संजय रॉयने जे कृत्य केले त्यासाठी फाशीची शिक्षा पण कमी आहे. सध्या हे प्रकरण सीबीआयकडे गेले आहे. आम्ही सगळेजण आशा करतो की लवकरात लवकर कोर्ट संजय रॉयला अशी शिक्षा देईल की पुन्हा असं करण्याची कोणाची हिंमत होणार नाही आणि ट्रेनी डॉक्टरसारख्या बऱ्याच मुलींना न्याय मिळेल. धन्यवाद.